सरळ सेवा पद भरती म्हणजे काय? 2025 मधील सर्व महत्त्वाच्या भरत्या, तयारी कशी करावी? नमस्कार मंडळी, तुमचे पुन्हा एकदा स्वागत आहे XYZ Sarkari Naukri या यूट्यूब चॅनेलवर, जिथे तुमचे स्वप्न असतं सरकारी नोकरीचे आणि आमचे काम असते ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मार्गदर्शन देणे. आज आपण एक खूप महत्त्वाचा आणि उपयुक्त विषय घेऊन आलो आहोत. सरळ सेवा पद भरती म्हणजे काय आणि 2025 मध्ये येणाऱ्या सर्व महत्त्वाच्या भरत्या कोणत्या? जर तुम्ही सरकारी नोकरी मिळवण्याचा विचार करत असाल, मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी गेम चेंजर ठरू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. पार्ट 1, सरळ सेवा पद भरती म्हणजे काय? सरळ सेवा पद भरती म्हणजे एक सोपी, थेट भरती प्रक्रिया, जिथे मुख्यतः एक परीक्षा घेतली जाते. निगेटिव्ह मार्किंग नसते, त्यामुळे बिनधास्त उत्तरे देता येतात. अभ्यासक्रम मर्यादित आणि सोपा असतो. शैक्षणिक पात्रता सामान्य असते, 10वी, 12वी, पदवीधर. परीक्षा पद्धत सरळ सरळ आणि साधी असते. अभ्यास करताना प्रचंड सखोल जाणकार होण्याची गरज नाही, स्मार्ट अभ्यास पुरेसा असतो. म्हणूनच सरळ सेवा पद भरती हा तुमचा सर्वोत्तम प्लॅन बी असू शकतो. जर MPSC किंवा इतर मोठ्या परीक्षा क्लिअर होणे कठीण वाटत असेल, तर या मार्गानेही सरकारी नोकरी मिळवता येते. पार्ट 2, 2025 मध्ये येणाऱ्या भरत्या. 2025 मध्ये अनेक भरत्या येणार आहेत. त्याची यादी बघा. 1. पोलीस भरती सप्टेंबर 2025 मध्ये होणार, सरकारने याची पुष्टी केली आहे. 2. वनरक्षक भरती, वन विभागातील विविध पदे. 3. नगरपरिषद भरती, ग्रामविकासाशी निगडीत नोकऱ्या. 4. महानगरपालिका भरती, शहर प्रशासनाशी संबंधित पदे. 5. जिल्हा परिषद भरती, शिक्षण, आरोग्य, प्रशासन क्षेत्रात भरती. यापैकी अनेक भरत्या ऑक्टोबर 2025 मध्ये होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आजच पासून तयारी सुरू करा. पार्ट 3, अभ्यास कसा करावा? सरळ सेवा पद भरतीसाठी अभ्यास सोपा आहे, पण सिस्टमॅटिक हवा. अभ्यास सुरू करताना याप्रमाणे करा. 1. अभ्यासक्रमाची प्रिंट काढा आणि ती नेहमी डोळ्यासमोर ठेवा. 2. दररोजचं वर्तमानपत्र वाचा, लोकसत्ता, सकाळ यामधून चालू घडामोडी लक्षात ठेवा. 3. रोजचा GK एका वहीत लिहून ठेवा, हाच मटेरियल नंतर रिव्हिजनला उपयोगी पडतो. 4. मासिक वाचा, तात्यांचा ठोकळा, XYZ Sarkari Naukri GK notes, general knowledge notes. 5. जुनी प्रश्नपत्रिका मिळवा, वाचा आणि सराव करा. 6. एका दिवसाचे टार्गेट ठेवा. उदा. आज इंग्लिशचा एक चॅप्टर, उद्या बुद्धिमत्ता. आता हार्ड प्रॅक्टिस नाही करायची, आता स्मार्ट प्रॅक्टिस करायची. पार्ट 4, अभ्यासासाठी पुस्तके. हे पुस्तके म्हणजे तुमचे शस्त्र. योग्य पुस्तकं निवडणं हे 50% काम झाल्यासारखे. मराठी व्याकरण, 1. सुगम मराठी व्याकरण, मोरा वाळंबे. 2. परिपूर्ण मराठी व्याकरण, बाळासाहेब शिंदे. 3. आपले नोट्स PDF, फुकट PDF, उपयोगी. इंग्रजी व्याकरण. 1. संपूर्ण इंग्लिश व्याकरण, बाळासाहेब शिंदे. 2. English grammar, Shaikh sir. अंकगणित आणि बुद्धिमत्ता. 1. संपूर्ण अंकगणित, हना दांडेकर. 2. गणित बुद्धिमत्ता, सचिन ढवळे. 3. कंकलगीचे गणित. सामान्य ज्ञान. 1. ल्युसेंट सामान्य ज्ञान, मराठी. 2. शालेय पुस्तके, 5वी ते 10वी इतिहास, भूगोल, विज्ञान. 3. विवी राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, इतिहास. 4. आपले चालू घडामोडी GK notes. तर मित्रांनो, सरळ सेवा पद भरती ही आहे सोपी, सरळ पण यशस्वी करायची असेल तर आजपासून शिस्तबद्ध अभ्यास सुरू करा. लवकरच येणार आहे पोलीस भरतीचा डिटेल अभ्यासक्रम, सिरीज आणि प्रश्नसंच. म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबा. कमेंटमध्ये लिहा, सरळ सेवा पद भरती मी तयार आहे, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी पुढचा व्हिडिओ बनवू शकू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा मित्रांना आणि तयार राहा यशासाठी.